नमस्कार, मी मोरेश्वर चिंतामणी मराठे, राहणार डोंबिवली. मी शालेय शिक्षण माझं एम टेक मेकॅनिकल इंजिनिअरिंगपर्यंत पूर्ण झालेलं आहे. तसेच विविध विषयामध्ये पण बाकीच्या विविध विषयांमध्ये पण शिक्षण झालेलं आहे. मी व्यवसायाने प्रोफेशनल इंजिनियर आहे, जे भारतातील एकशे चाळीस इंजिनियरपैकी एक इंजिनियर आहे. त्याचबरोबर ज्योतिषशास्त्राची आवड मला लॉकडाऊनमध्ये ज्यावेळेस मॅडम डॉक्टर ज्योती जोशी यांची व्हिडिओ बघत असताना घर घर ज्योतिष या संदेशाने मी प्रभावित झालो व त्याचा अभ्यास चालू केला. श्री ज्योतिष संशोधन केंद्र जळगाव इथे मी पहिल्या परीक्षेसाठी ज्योतिष प्रवीण ह्या परीक्षेसाठी मी प्रवेश घेतला. त्याचबरोबर ज्योतिष प्रवीण, विशारद, भास्कर अशा एक एक परीक्षा पूर्ण करत करत मी ज्योतिष अलंकार, विद्यावाचस्पती या परीक्षांपर्यंत पोहोचलो. आता मी विद्यावाचस्पती ही परीक्षा पूर्ण झालेली आहे व ज्योतिष रत्न ह्या अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेला आहे. त्याचबरोबर माझ्या ज्योतिषातील ज्योतिषशास्त्री ही महाराष्ट्र ज्योतिष परिषदेची परीक्षाही पूर्ण झालेली आहे. त्याचबरोबर मी गेल्या दोन तीन वर्षापासून ज्योतिषातून मी जातकांना मार्गदर्शन सुद्धा करत आहे. त्याचप्रमाणे मी वेबसाईट जी ॲस्ट्रोसेज आहे तिथे मी ज्योतिषाचार्य म्हणून माझी पॅनलवरती नेमणूकही झालेली आहे. अशा मार्गदर्शन करताना विविध अनुभव मला आलेले आहेत. त्यापैकी मी एक छोटीशी छोटासा अनुभव सांगतो की ह्या जसजशा परीक्षा मी पास होत गेलो तसतसं मी स्टेटसवरती, फेसबुकवरती सर्टिफिकेट आणि माझे फोटो टाकत होतो. तर एखाद्या कंपनीमध्ये गेल्यानंतर ती लोकं मला ओळखायची, पण एक जो व्यक्ती होती ती व्यक्ती ओळखून होती, पण ती कधी असं त्यांनी मला अप्रिशिएट केल्याचं आठवत नाही किंवा ठीक आहे ज्योतिष शिकतो म्हणजे असं एकदम तुच्छतेनं असं बघत होता तो माझ्याकडे. पण बाकीचे लोक, त्याच कंपनीतले बाकीचे काही लोक माझ्याकडनं ज्योतिष मार्गदर्शन घेत होते. त्याचबरोबर एका दिवशी म्हणजे जवळजवळ साधारणतः सहा एक महिन्यापूर्वी जी व्यक्ती माझ्या ज्योतिषशास्त्राच्या ज्ञानाबद्दल साशंक होती किंवा तिला शंका म्हणजे विश्वास नव्हता त्या ज्योतिष या विषयावरती, ती व्यक्ती अचानक एक दिवस घरी आली सकाळी आणि इकडचे तिकडचे गप्पा मारता मारता त्यांना मला असं दिसून आलं की ते माझ्याकडून ज्योतिष या विषयावरती त्यांना काहीतरी मार्गदर्शन पाहिजे असं दिसून आलं. पण ती व्यक्ती माझी परीक्षा घेऊ इच्छित होती असं मला वाटलं, म्हणून मी त्या व्यक्तीला विचारलं, तुम्हाला आता आपल्या कंपनीच्या कामाबद्दल तरी काही तुम्हाला नको आहे किंवा काही मार्ग काही कन्सल्टिंग नको आहे, तर तुम्ही ज्योतिषासाठी आलेला आहात का? त्यावर ती व्यक्ती म्हणाली की हा, पण तुम्ही आधी मला सांगा की माझ्या मनातला काही क्वेश्चन तुम्ही ओळखू शकता किंवा काय करू शकता का, किंवा काय माझ्या मनात प्रश्न निर्माण आहेत हे याच्याबद्दल काही सांगू शकता का? त्यावेळेस मी नुकताच डॉक्टर ज्योती जोशी यांचा जे जे पद्धतीचा कोर्स ऑनलाईन आणि ऑफलाईनच्या माध्यमातून पूर्ण केला होता. त्यामुळे मला लगेच त्याच्याबद्दल मग त्यांना सांगू शकलो की तुझ्या मनामध्ये सध्याला कौटुंबिक परिस्थितीमध्ये ताणतणाव निर्माण झालेला आहे, त्याच्या बाबतीत तुला मला विचारणा करायची आहे. अशा दृष्टीने मला ज्योतिष जे जे ज्योतिष पद्धती ही जी मॅडमने विकसित केलेली आहे त्याबद्दल माहिती असल्यामुळे मी त्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकलो आणि त्या प्रश्नाचं उत्तर दिल्यानंतर ती व्यक्ती अशा काही पद्धतीने रिॲक्ट झाली की मी काहीतरी चमत्कार घडवून त्याच्या मनातलं ओळखू शकलो. पण तसं काही नसून मॅडमनी जे ज्ञान दिलेलं आहे किंवा जी पद्धती शोधून काढलेली आहे त्या पद्धतीचा पुरेपूर वापर झाल्यामुळे हा चमत्कार घडला किंवा मी हे मार्गदर्शन किंवा त्याच्या मनातलं ओळखू शकलो. आणि त्याच्यानंतर मग त्यांनी मला व्यवस्थित त्याची जन्म डिटेल्स देऊन माझ्याकडनं मार्गदर्शन घेतलं. अशा प्रकारे आपण वेगवेगळे विषय शिकत गेलो आणि त्याच्यामधून आपण जातकांना किंवा गरजूंना मार्गदर्शन करू शकतो याबद्दल एक आत्मविश्वास निर्माण झाला. यासाठी आपण प्रत्येकाने ज्योतिषाचं बेसिक ज्ञान तरी घ्यायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला कोणीही फसवू नये किंवा आपण समोरची व्यक्ती जे काय सांगतोय त्याबद्दल आपल्याला खात्री व्हावी. या दृष्टीने प्रत्येकाने ज्योतिष बेसिक ज्ञान घ्यायला पाहिजे आणि त्यातून आवड निर्माण झाली तर पुढील सखोल अभ्यास करून एखाद्या विषयामध्ये मास्टरी संपादन करावी असे मला वाटते. जे नवदो नवोदित ज्योतिष शिकण्यासाठी उत्सुक असतील त्यांच्यासाठी. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.